आईने खाऊ सांगितले बाई.
मेरा क्या बिगडा गाईज, आलो मार्केटमध्ये.
खायला काय घ्यायचं बाळा?
काय केलं तुम्ही? ॲब्रो केली, ॲब्रो वगैरे केली. तर आम्ही आता निघू घरी. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशी आहात सर्व? सर्व मजेत असणार. आत्ताच उठलोय, वाजलेत आठ. आज लवकर उठलोय. ठीक आहे, ठरवलंय ब्लॉग मी रो रेग्युलर काढायचे. ठीक आहे, आता जाऊन फ्रेश व्हायचं. पहिले बाहेर जाऊन बघू कसं काय ते. वाव, काय बाहेरचा क्लायमेट बघा मित्रांनो. आंघोळ विंगोल करायची, फ्रेश व्हायचं मस्त. बाहेरचा क्लायमेट दाखवतो. बजरंगबलीचं मंदिर, महादेवाचं कलश. Wow, beautiful. चला मित्रांनो, फ्रेश होऊन घेऊ पहिले, आंघोळ वगैरे करतो आणि तुम्हाला भेटतो मित्रांनो. ओके, पहिले आंघोळ करून घेऊ. Okay, bye. चला काही फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली, आता आपण निघालो ऑफिसला. चला पहिले आपण नाश्ता वगैरे करू. नाश्ता काय केलंय पूजाने ते पहिले बघू. नाश्ता वगैरे करणार आणि नंतर आपण निघणार मित्रांनो. ठीक आहे, पूजा सध्या काम करते, हे बघा पूजा लादी साफ करते, म्हणजे पोछा मारते. इकडे बघ, इकडे बघ, ऐ इकडे बघ, इकडे बघ, इकडे कपडे वगैरे टाकले त्यांनी. तर चला मित्रांनो, आपण निघूया. मला बाबा दे चल हां. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ खाली, नाश्ता वगैरे करू आणि मग आपण ऑफिसला निघू. ठीक आहे, चा लाव ना लॉक वगैरे लावा आणि ये खाली चल.
कुठे कुठे आहे
काय याला पाठीमागे असेल ना दरवाजा. चला गाईज खाली. ही बघ इकडे बघ, हे माग आली बघ ही पूजा. पूजा ए ही दिसत नाही, लय लाज वाटते, नको पडशील खाली.
हातपाय धुतले नाही.
चला मित्रांनो खाली.
इकडचा क्लायमेट बघा, रोज क्लायमेट आपण दाखवतो. हा आंब्याचं झाड, आंबा येत नाही पण सावली मस्त पडते आंब्याची. आणि ही शेती आहे, पुढे किल्ला आहे. आता आपली शेतीची कामं पण चालू होतील थोड्या दिवसात. दरवाजा खोला, ठीक आहे. हे हमारे दोस्त, अरे राजू भाई किधर जा रहे हो? सब ठीक है ना? काम पे आज किधर काम है? बदलापूर क्या? तर चला मित्रांनो, आता नाश्ता करून घेऊ. आई आई पण फ्रेश वगैरे झाले मस्तपैकी. लवकर आणि पाड, मी पहिले पूजा करतो, थांब जरा. तर पूजा करून घेऊ मित्रांनो आणि मग नाश्ता करू आपण, ठीक आहे. इकडे आरुषी पण नाश्ता करते, पण आरुषी आज मंगळवार नाही काय नाही, बोंबलाची चटणी खाते मस्त, भाकरी बोंबलाची चटणी हे बघा.
ते मामीन गेली.
आणि आरुषी आता चालली घरी, आरुषीचं आज घरी काम आहे, ठीक आहे. इकडे बालू पण तयार झाला, रेडी झाला बालू.
बालू चालल्या शाळेत.
बालू चालला शाळेमध्ये आणि आपण चाललो आता ऑफिसला. मग आता घरामध्ये कोण नाही, फक्त पूजा नाही.
एक पायरी हो भाकर खाते मला.
ही पायरी भाकर खाते बघा.
बघ ते हसतंय.
ठीक आहे, चालेल. चला मित्रांनो, पहिले आपण काम फ्रेश होऊन घेऊ, फ्रेश सॉरी पूजा करून घेऊ. पहिले पूजा करून घेऊ, पूजा करून घेऊ, पूजा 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 फॅन बंद कर का, फॅन बंद कर.
आमच्या तर काय बारा दिवशी संपल्या त्या काही ओल्या ओल्या कुसक्या नुसत्या. मला दिवा लाव, इजला वाटते दिवा तर मग फॅन लावला का दिवा.
चला गाईज, पूजा वगैरे झाली, आता भाकर खाऊन घेऊ, नाश्ता करून घेऊ आणि मी निघू डायरेक्ट ऑफिसला. नाश्त्याला तुम्हाला दाखवतो काय आज. हे बघा, तांदळाची भाकरी आमची, आमच्या रोज भाकरी असतात. आणि ते भेंड्याची भाजी केलेली आहे, कारण दोन भाजी तिकडे बोंबलाची चटणीला केलेली आहे, कारण आपला मंगळवार असतो त्यामुळे भेंड्याची भाजी केलेली आहे. मंगळवार आपण उपवास पकडतो म्हणजे शाकाहारी घरामध्ये पहिल्यापासूनच. आणि आईला पण खा, आई पण नाही खात, मी पण नाही खात, आणि फक्त आरुषी खाते आणि बाबा खातात, बाकी सर्व आम्ही खात नाही. पूजा पण नाही खात. मंगळवारी तर आपला देवीचा वार असतो, गणपती बाप्पाचा वार आहे, त्याच्यामुळे आपण नाही खात, ठीक आहे. तर चला आपण पहिले नाश्ता करून घेऊ आणि मी भेटतो तुम्हाला. नाश्ता झाल्यावर निघणार आपण लगेच ऑफिसला, ठीक आहे. आरुषीला सोबत घेऊन जायचे, म्हणजे नेरळला जायचे, नेरळला बँकेत थोडं काम आहे, मग तिथून आम्ही निघणार डायरेक्ट शेलूला आरुषीला सोडायला. Okay bye. चला मित्रांनो, आता मी निघतो. आम्ही आता आम्ही चाललो ऑफिसला आणि बाईला जरा नेरळला सोडायचे, शेलूला सोडायचे बाईला, आरुषीला, आणि पूजाला पण जायचे बाजारात घेऊन. बालूला शाळेत सोडतो. चला मी निघतो आता.
काय बोलायचं तुला? गाईज ऑफिसमधून आल्यानंतर पूजा ला घेऊन गेलो मार्केटला. मार्केटला थोडी तिला शॉपिंग करायची होती, तर ती शॉपिंग आणि पार्लरमध्ये जाऊन काहीतरी, कारण उद्या आम्हाला जायचं आहे मावशीकडे मामाकडे जायचे जेवणासाठी, तर त्यानंतर थोडी शॉपिंग करायची, शॉपिंग करण्यासाठी मार्केटला आलो होतो. बघा तुम्ही पुढे
हो, मी सांगितलेली ती साडी कितीची आहे?
विचार कसे पाहिजे त्यांना. गाईज मार्केटला आलोय, पूजा गेली होती बघा कुठे माहिती आहे का, ॲब्रो करायला आहे बघा. मार्केटला आलो तर थोडी शॉपिंग झाली. आता आम्ही चाललोय बाजारातून झाले घरी. ठीक आहे, पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवली नाही, पण पूजेला ॲप जायचं होतं पार्लरमध्ये जाऊन आले. ठीक आहे, काय केलं तुम्ही? ॲब्रो केली, ॲब्रो वगैरे केली. तर आम्ही आता निघू घरी.
आईने खाऊ सांगितले बाई.
मेरा क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया, तुझे तो नया. गाईज आलो मार्केटमध्ये.
खायला काय घ्यायचं बाळा?
नको, सगळा घेतला आम्ही.
आता तू पण बसले मला.
मार्केटमधून डायरेक्ट आलोय ताईकडे आरुषीला येण्यासाठी. आरुषीला सकाळी मी सोडली होती ना, तिचं काम होता जरा, ते केवायसी करायची होती रेशन कार्डवरती, तर तिची केवायसी करून झालेली आहे. आता ताईकडे आलो तिला घेण्यासाठी. बघा आता आम्ही तिला आता घेऊन चाललोय. ठीक आहे, पूजा वगैरे मी, तर आम्ही आता निघतोय इथून डायरेक्ट घरी मित्रांनो. ओके, तर चला आमची बाय बघा, ही बघा निर्वी, ही निर्वी.
हाय कर हाय कर हाय कर हाय कर हाय कर.
ऐकर ऐकर बाय, ऐकर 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 आता
शोधता शोधता आम्हाला टाइम एवढा झाला.
काय?
म्हणजे उद्या लावून जा ते.
साडी आहे का तुमची?
बोल ना, कोणती पाहिजे घेऊन जा.
हाय गाईज, काय नाव सांग तुझं, नाव सांग. काही नाव सांग आज ते बाय आमचे. नाव सांग तुझं, नाव सांग. निर्वी नाव ना तुझ्या? निर्वी नाव ना? हा गाईज माझी भाची या, माझी लाडकी भाची, आमची भाची बाय. काय बाय बाय इकडे बाय. अरे बा वेडीची, वेडीची एकदम. बघ इकडे बघ, आम्ही चाललो, तुला नाही घेऊन जाणार आता, तुला नाही घेऊन जाणार, आम्ही चाललो. नाही नाही, तू तू याच्या नाही. ऐ ऐ इकडे तू यायच्या नाही, अजिबात नाही याच्या तू. हा घरी यायच्या ना आमच्या. हे बघ आम्ही चाललो दीदीला घेऊन. हे बघ दीदी, चला आमच्या सोबत चला. हिला नाही का तुला नाही. हा <laughs> हा इकडे बघ, इकडे तोंड बघ इकडे. ए तुला काय नाही इथं, तुला नाव सांग तुझ्या. नेवी काय, नेवी काय मस्कर, नेवी मस्कर ना. गाईज आत्ताच आलो, नेराला गेलो होतो, आत्ता आलो जस्ट. हे बघा ही आमची खरेदी झालेली आहे. पूजा पूर्ण दमले.
ताईकडे गेलो, आरोशीला आणली. ठीक आहे, सगळे बसलेत बघा कशी एका लाईनीत बसले सगळे. जेवण जेवण करून जेवले डायरेक्ट, नाही जेवले अजून. ठीक आहे, चला आता मी फ्रेश बिश होतो, आंघोळ विंघोळ करतो आणि मग तुम्हाला भेटतो. जेवू आपण मस्त. ओके काही चला जेवून घेतो आता. जेवण बघू आपण काय काय आपल्याकडे जेवायला आहे. कसला बिड्डा या? वालाचा बिरडा, मेथीची भाजी मस्त सुकी केली. ठीक आहे, कारण पूजाला उपवास आहे. काहीतरी खारवड्या बिरडा चालायचं ना, उपवास होता तुझा. त्यामध्ये तिला भूक लागली म्हणून ती नाही केली तिने.
भूक लागलेली आहे रोज. चला चला.
तर चला मित्रांनो जेवून घेऊ आणि मग जेवल्यावर तुम्हाला भेटतो मी.
अगरबत्ती अगरबत्ती केली असं चालली असते तिच्याकडे.
बसले
काय
अगरबत्ती बसते तेव्हा वापरच नाही घेतला.
बसले इथं.
नाही उपवास सोडला तिने अगोदरच ना.
वापरलं पण नाही घेत.
मग तिला मग आठवणच द्यायला लागली सारखी बोल.
बाबा दिसतो का बरोबर मी एकदम?
हा
बाहेर भरला मी सांगितलं तेव्हा बाहेर भरलेले
करू ना.
बरोबर.
मिरची खाल्ली पहिली यार बाबा. मेथीची भाजी माझ्या सगळ्यात फेवरेट.
तुझ्या आठवण आठवण नाही राहील तिला,
मेथीची भाजी, वाटाण्याची भाजी मला लय आवडते.
हा,
आठवण नाही राहील तुला,
विसरतो कधी पण.
कुठली गोष्ट आठवण नाही.
काही जेवण वगैरे झालं आमचं. आता आम्ही सर्वजण इथे बसलोय. इथे आई बसले, खाली पूजा तिकडे बसले, तिकडे दादा बसलाय, इकडे बाबा बसले, इकडे आरुषी बसले. थोडी गप्पा गोष्टी आम्ही करतो. ठीक आहे, तर असेच कंटिन्यू ब्लॉग आम्ही काढत जाणार मित्रांनो. ठीक आहे, आम्हाला सपोर्ट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
बालू जातोय
जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा तुमच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन असेल, त्याला प्रेस करा, ऑल पर्सेंट करा, कारण अशाच नवीन नविन व्हिडीओ तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनला येत जातील. ठीक आहे, आमच्या बघायला भेटतील, कारण कंटिन्यू व्हिडिओ आता आम्ही काढणार आहोत. फॅमिली व्हिडिओ असणार आहेत, जे माझं सकाळपासून आम्ही मी काय करतो, माझ्या लाईफमध्ये मी काय करतो, सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येतील मित्रांनो. ठीक आहे, तर आज आम्ही गेलो होतो नेरळला. नेरळला शॉपिंग वगैरे केली थोडी, कारण उद्या आम्हाला जायचे जेवायला मावशीकडे, मामाकडे, त्याच्यानंतर रविवारी जायचे पनवेलला जेवायला, त्याच्यासाठी थोडी शॉपिंग होती ती केली. तर आम्ही उद्या जाणार तिकडे, कारण उद्याचा ब्लॉग काढला तर ठीक, नाही तर नाही. बघू, ट्राय तर करू उद्या काढण्याचा, जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं करू. ठीक आहे, तर मित्रांनो असं सपोर्ट करा.
पायरी एकदम जवान दिसलो.
काय
पायरी काय उतरल्यावर आम्ही दिसलो.
नाही नाही आता कंटिन्यू मनावर मनात घेतलं ना. नाही नाही बाबा, बाबा मनात घेतलाय तर काढायचे का नाही व्हिडिओ रोज?
वा रोज
बघ आमच्या बाबा पण, आमच्या बाबा बोलतात, बाबा व्हिडिओ रोज काढायची. हा, बाबांची आम्हाला ऑर्डर आहे व्हिडिओ रोज काढा. इकडे आई पण बोलते व्हिडिओ रोज काढा. आई व्हिडिओ रोज काढायची.
रोज
रोज व्हिडिओ. पूजाला पण ऑर्डर दिली, व्हिडिओ रोज काढायची.
चार माणसं बघते ना.
ठीक आहे. चार माणसं चार माणसं बघतात व्हिडिओ, त्याच्यामुळे कारण घरची बोलत तुला त्याच्यामध्ये आवड आहे, तू त्या व्हिडिओ बनवत जा.
या आता मागं नाही या.
कारण माझे दुसरे व्हिडिओ पण आहेत. मी दोन तीन वर्षापासून व्हिडिओ बनवतो, म्हणजे माझ्या त्या कन्स्ट्रक्शनच्या ज्या माझ्या फ्लॅटच्या वगैरे व्हिडिओ मी ते बनवत असतो. तर मी ह्या हे पण ब्लॉग मी बनवतोय, family vlog, पण कंटिन्यू नव्हतो टाकत. असे आज टाकलं तर दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी असं टाकायचो, पण मनात आल्यानंतर टाकायचो, तसं नाही. आता शेतीची कामं चालू होतील. अहो कधी चालू होती तुझी कामं?
करू आता काय गाव बागल्याशिवाय काय
राब झालात का राब?
एवढे आठ एवढे आठ दिवसामध्ये
झालं झाले.
हा आठ दिवसात किती किती राब किती मोठं झालं?
एवढे आठ दिवसामध्ये हा राग एवढा झालाय.
हा ना,
एवढे आठ दिवसामध्ये अजून एवढा होईल, बाद झाला.
ओके. पूजा येशील तू लावाला?
मी येईल
हा
येईल
येईल चिखलान माखाला,
काय
येईल मस्त मा.
चिखलान माखाला यायची तू.
मिलन सारखा
चिखलात चिखलात माखाला येणार आहे पूजा.
मी लावल, मला येतं लावता.
तुला लावता येतो?
मग दोन दिवस गेलेलो.
ठीक आहे, ब बघू ट्राय तर कर, बघू सगळी
सगळी जाऊ,
सगळी जाऊ आपण, मज्जा करू.
जाऊ.
सगळी लावायला जाऊ.
सगळी लावाय
ठीक आहे बाबा, सगळी जाऊ.
हा
तू लावता येतो ना तुला?
येतो. खंदा पण
ओके.
सगळी ही सगळी न्यायची
येतो,
हा
हा
शेतात उभी घालला, ही सगळी न्यायची,
खंदा पण येतो मला.
सगळी नेऊ.
सगळ्याच्या हातात मूठ द्यायचं लावा.
मला
खांता येतो तुला खांता?
मग येतो खंदा.
तू एक्सपर्ट, बघू ना, शिकू आपण की हिचा घाम काढायला लागलो बाबा थोडासा इकडे आलो ना.
येईल मी. मग मज्जा.
नंतर बोलू नको, कंबर दुखते ना, हे दुखतो ते दुखतो.
तरी एकच डाग आहे,
हा बघू चल, प्रयत्न तर करू, तुझं थोडी तब्येत पण कमी होईल.
एकच डाग लागायचे, दुसरा नाही लागायचा.
एक दिवसाची आमची लावणी असते ना बाबा, एक दिवसाची असते, माणसं आपण घेतो ना.
म्हणजे माणसं
ठीक आहे.
माणसामध्ये येऊ ना आपल्यात कसं लावायचं
मला कापता पण येतं,
चालेल.
कापता पण, कापाला पण नेईल तुला,
कापता पण येतं मला.
रात्रीचे जाऊ
कापाला पण तुला घेऊन जाऊ.
बत्ती पेटू रात्रीचे ना कापाला जाऊ शेतावर.
दिवाळीत ना, दिवाळीत कापतात ना नवरात्री,
हा हा
नवरात्री नाही, दिव आपल्या इथं नवरात्री कापतात
काय नवरात्रामध्ये कापतो आपण, म्हणजे जसं भात होईल तसं त्या हिशोबामध्ये आपण कापतो.
आणि ती आत्यांची इथं दिवाळीतच कापतात का, म्हणजे जसं भात होतो तसा असतो ना. मग आत्याच्या इथं गेलतो मी कापायला. आताच कापून टाकलेलं.
चला मित्रांनो, पूजा पण येणार आहे शेतावरती, तिला पण आपण घेऊन जाऊ शेतावरती. ॲक्च्युली शेतावरती माणसं पण आम्ही घेतो. एक दिवसात आमची लावणी असते, एक दिवसात आमची लावणी कंप्लीट होते. पण बघू या वर्षी पण आम्ही, मी तर गेल्या वर्षी गेलोच नव्हतो ना, मी नव्हतो गेलो, माणसं घेतली होती. पण यावेळेस बघू, पूजा पण येणार आहे, पण मी पण जाणारच शंभर टक्के. ते पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू, आमचे डेली व्हिडिओ येत जातील. जरी काय कंटेंट नसेल आमच्याकडे तरी पण आम्ही व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न नक्की करू मित्रांनो. तुमच्यापर्यंत आमचे व्हिडिओ नक्की पोहोचतील. फॉलो करा आमच्या चॅनलला. जो आमचा चॅनल आहे Sajan Patil zero nine आमचा चॅनल आहे. सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा चॅनलला. Daily vlog काढत जाईल. थोडी थोडी लाज वाटते मार्केटला इकडे तिकडे थोडी लाज वाटते, पण प्रयत्न करतोय. नक्कीच एक दिवस यशस्वी होईल, तुमच्या आशीर्वादाने नक्कीच यशस्वी होईल एक दिवस. तर चला मित्रांनो, ब्लॉग एंड करतो. तर भेटू अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर. आणि जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, बाय बाय, शुभरात्री.